रिअल स्टोरी सांगू ना?
देश, धर्म, शाखा, हिंदू हे त्याच्या डोक्यात भिनले होते सगळे.
तो झेंडा घ्यायला परत तिकडं गेला तेव्हा त्याला घेरून
जो समाज आपल्या हुतात्मांना विसरेल तो समाज कधीच सुरक्षित राहू शकत नाही. त्याचं संपूर्ण जीवन हे संघाला समर्पित होतं.
जसजसा तो संघाचा मुशीद तयार होत होता, इस्लामिक समाज घातक यांना ते पाहत नव्हते.
तेवढंच बोलायचं नाही, मला हिंदुत्वासाठी काहीतरी करायला पाहिजे.
जसं बी कॉम झालं त्याप्रमाणे तो पुढचं शिक्षण म्हणून सी ए करत होता. आणीबाणीला विरोध म्हणून भोपळे चौकात जो सत्याग्रह झाला, कंटिन्यूज एकोणीस महिने त्याला मिसाखाली अटक करण्यात आली.
सगळ्यांनी मिळून मॉब लिचिंग म्हणजे जे काय त्यावेळेस घडली गेली.
शस्त्राला विष लावून मारलं होतं.
तू फक्त संघासाठीच जगला.
सत्तेचाळीस वर्ष सल मनात राहिली की मी त्या भावाला न्याय मिळवून देऊ शकले नाही.
आता मला भरून आले, पुढचं नाही बोलतायत.